चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे Mazi sheti या युट्यूब चॅनल करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि खास करून सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात आता सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव 100% होणार या ठिकाणी मालामाल. कारण जुलै महिन्यात कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी 1000 रुपयांची तेजी. पण असं काय घडणार आहे जुलै महिन्यात की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1000 रुपयांची तेजी. आणि जर ही तेजी जुलै महिन्यात कांद्याच्या बाजारभावात आली तर यामुळे कांद्याचा बाजारभाव हा जुलै महिन्यात कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग 1000 रुपयांची तेजी आली तर जुलै महिन्यात कांदा विकायचा की त्या ठिकाणी थांबायचं, याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मला वाटतंय व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि या ठिकाणी आपण लाईक करता, शेअर करतात, पण सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एवढीच विनंती करतो, बाबांनो फार कष्टानं आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतो, म्हणून चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार 1000 रुपयांची तेजी. मग जुलै महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या दरात 1000 रुपयांची तेजी येणार? यामुळे जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीत की ही तेजी दिसली तर इथं कांदा विकायचा की मग थांबायचं, चला याची उत्तरे घेऊया. तर आजच्या कंडिशनला बघितलं तर भारतामध्ये कांद्याचा शिल्लक साठा कमी आहे. कशामुळे कमी आहे? तर या ठिकाणी पाऊस आला होता मे महिन्यात आणि त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचा कांदा हा गुणवत्तेचा कमी आहे. दुसरी गोष्ट, सिंधू जलकरार या ठिकाणी स्थगित केल्यामुळं पाकिस्तानला पाणी जात नाहीये, म्हणून तिथूनही कांदा निर्यात होण्याची शक्यता जगाला अजिबात नाहीये. तिसरी महत्त्वाची गोष्ट की भारतामध्ये कांद्याची मागणी ही सध्या चांगली आहे आणि पुढे चालून भरपूर प्रमाणात वाढू शकते आणि दिवाळीपर्यंत काही कांदा मार्केटमध्ये खरीप हंगामातला येऊ शकणार नाही. आणि त्यासोबतच बांगलादेशसारखे जे इतर देश आहेत की जे कांद्यासाठी आपल्यावरती अवलंबून असतात त्यांना कांदा द्यावाच लागणार, कारण शेजारी शेजाऱ्यासंग भांडण चालत नाही. या सर्व कारकांचा विचार केला तर एकंदर परिस्थिती द्योतक आहे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जो एक सपोर्ट होता की त्या ठिकाणी ओलसर कांदा, थोडा डॅमेज कांदा कमी भावात मार्केटमध्ये येत होता, तो सुद्धा सपोर्ट आता संपलाय आणि याच्यामुळे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा बाजारभाव जुलै महिन्यात आपल्याला सुधारताना दिसणार आहे. यामुळे जो बाजारभाव सध्या 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे, जर तो बाजारभाव सुरुवातीला 3000 व त्यानंतर 3500 पर्यंत जुलैच्या एंडिंगपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता अशा परिस्थितीमध्ये मग जुलै महिन्यात 3-3.5चा भाव मिळाला तर कांदा विकावा की थांबावा? तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आपल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी, कारण भूतो न भविष्यती अशी तेजी येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, मागणीपेक्षा आजच पुरवठा कमी दिसतो, तर आणखीन आपल्याला जवळपास 3-3.5 महिन्याचा कालावधी या ठिकाणी काढायचा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर कांद्याचं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे, म्हणजे कांदा आरामशीर 5-6 हजार रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो. शिवाय सरकार सुद्धा जुलै महिन्यात कांदा खरेदी करणार आहे. जर संपूर्ण एकंदर परिस्थितीचा विचार केला तर कांद्याचा जो बाजारभाव आहे तो जुलै महिन्यात जो वाढला त्यापेक्षा आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणखीन तेजी येताना दिसू शकते. मग आर्थिक परिस्थितीनुसार ज्यांना एवढी तेजी भरपूर झाली ते जुलैच्या एंडिंगला कांदा विक्री करू शकतात, पण ज्यांना 5000ची आशा आहे ते थांबू शकतात, कारण तुमची ही सुद्धा आशा या सीझनमध्ये पूर्ण होताना दिसणार आहे. तर हे होतं मुख्य कारण व ही होती एकंदर सद्य परिस्थिती की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला जुलै महिन्यात 1000ची तेजी दाखवताना दिसणार आहे. अशा परिस्थितीत फक्त एकच विनंती करतो की भविष्य उज्ज्वल म्हणून विचार करून निर्णय घ्या. नाही सुचत असलं तर टप्प्याटप्प्यानं कांदा प्रत्येक तेजीत विका, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला एकदा लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Shetiवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.